तर जय श्रीकृष्णा सर्वांना, परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता थोड्याच वेळानंतर आम्ही जाणार आहोत भालगावला, तर ते पण मी तुम्हाला सगळं दाखवते. तर चला तर मग.
सरक तू बाजूला.
मुस्काटावरच घातली.
काय असते, जाऊ दे सरळ. फिरव पलीकडे, पलीकडे फिरव. जाऊ दे थोडी मागे, जाऊ दे. बाकी उभा कर.
नीट
नका नका नका, तिकडे जातात. न्यूट्रल कर.
इकडे शंभू बी तयार होऊन आला. तर बघा, आता सध्या आम्ही पोहोचलेलो आहोत आयमीन साहेबाच्या इथं घरी आणि एवढं सगळं खायला केलंय त्यांनी. तर चिवडा आहे, हा तिखट पुऱ्या आहेत, ह्या नाचणीच्या पापड्या आहेत, म्हणजे पुऱ्याच आहेत गोड. पलीकडे गुलगुल आहेत आणि इथं आपाला आणि शंभूला चिवडा दिलेला आहे. आणि इथं आहेत भाभी आणि पलीकडे आहेत आमीन साहेब. घे की.
घे घे आता एवढं. आणि इकडं शंभू तुला बी आणते तेवढे.
शिरकुंबा.
अरे एवढे एवढे आणते वाटी. एक आणते थांब.
ही फेवरेट गोष्ट आहे सगळ्याची शिरकुंबा म्हणजे. तर आता आम्ही घरी आलेलो आणि आपा इथं गाडी लावायला लागल्या वळवून, ती म्हणलं तुम्हाला दाखवावं. इकडे पप्पा आहेत, इकडे मम्मी गजरा तोडाय.
अलीकडे येऊ दे. जाऊ दे हळूहळू. अलीकडे येऊ दे, अलीकडे येऊ दे, अलीकडे. काच खाली घे.
आणि गावात सप्ताह बसलेला आहे गुढीपाडव्याच्या निमित्तानं, त्याचाच आवाज आहे ही.
सरळ जाऊ दे, जाऊ दे. अलीकडे फिरव स्टीअरिंग. तसं नाही. जाऊ दे, जाऊ दे मागे. जाऊ दे मागे, जाऊ दे. जाऊ दे, जाऊ दे. बस. आता अलीकडे मार. जाऊ दे आता सरळ.
जाऊ दे सरळ आता, हाय तसं जाऊ दे. पलीकडे वळव थोडी हळूहळू. ब्रेक दाबी जाऊ नको एवढं. जाऊ दे, पलीकडे वळव थोडी हळूहळू. वळव वळव थोडी पलीकडे, वळव वळव.
हळू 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 हळू.
थोडी वळव, जाऊ दे सरळ आता. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ कर अलीकडे. जाऊ दे सरळ, जाऊ दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे थोडी, बस राहू दे आता. हाय इथंच, हाय इथंच राहू दे.
बघा कशी गाडी लावली.
सांगत काही गरज नाही. हाय इथं मग पटन वरी कर
मधली लाईट.
मोबाईल कोणापाशी?
आणि सध्याचं वातावरण बघा कसलं आभाळ ते आलंय. वारं तर सुटलंच आहे, वारं काय कधी बंद नसते. इकडे आपली शेळी आहे. बघा. कोणतं पण कोण पण तिच्या जवळ आलं ना तिचं असंच सुरू असते. इकडे पिल्लू आहे, कशी बघायली ते घेऊन ये आणि त्याच्यातलं सगळं. वारं तर लय सुटलंय, पाऊस काय अजून एक थेंब पण आला नाही, नुसतं आभाळ आहे बघा, नुसतं वारं सुटलंय.
वाटोळ करा.
पलीकडला
फडकून जावं लागतंय का?
गाडीत बसून फिरा तुम्ही.
<laughs> काम सांगा तिला. तर बघा हे सगळं भाभींनी दिलेलं आहे, कारण मम्मी आणि संध्या आमच्यासोबत आल्या नव्हत्या दोघी पण. तर ह्याच्यात चिवडा आहे. चिवडा तसं तर मम्मी उद्या करणार होते, कारण उद्या आपला आपण जाणार आहे लातूरला. पण भाभी म्हणल्या का इकडूनच न्या चिवडा म्हणून. हा चिवडा पण त्यांनी दिला आहे. ह्याच्यात गुलगुलेत आणि तिखट पापड्या. ही मेन गोष्ट जी मला आवडती, गुलगुले. हे बघा.
आणि शिरकुंबा आपण मला खूप जास्त आवडतं. <laughs> दोन वाट्या प्यायला मी, आवडती गोष्ट आहे माझी. आणि मम्मी आणि संध्यासाठी दिलं आहे सगळं. कितीदा म्हणलं होतं ते का आल्या नाहीत, का आल्या नाहीत. घरी येऊन प्यायचं, घरी आणल्यावर पण यायचं नाही सोबत, असं काम आहे ह्याचं. हे बघा. तर बघितलंच असेल तुम्ही सगळं काय काय त्यांनी दिलं आहे ते. आणि मेन गोष्ट म्हणजे मम्मी आणि संध्या आमच्यासोबत आल्या नाहीत म्हणून त्यांनी सगळं त्यांच्यासाठी दिलेलं आहे. आणि त्या दरवेळेस पण देतात. जर आम्ही कदाचित एखाद्या वेळेस जर गेलो नाही ना तर पप्पा तर जातातच, तर पप्पापाशी सगळ्यांसाठी ते देतात सगळं. एवढं सगळं त्यांनी दिले. आणि सध्या वातावरण म्हणजे हो, मी दिवस मावताच व्हिडिओ शूट करायला लागले. अंधार तर पडलेला आहे पण आबाळ इतकं जास्त आले असं वाटायला लागले पाऊस चांगला येणार, पण पाऊस काही येत नाही, नुसतं वारं येते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आज आम्ही गेलो होतो भालगावला, आम्ही साहेबांच्या इथं, त्यांनी बोलवलं होतं शिरकुंबा ते प्यायला, तर ते सगळं मी तुम्हाला दाखवलं. तर आणि आजचा व्हिडिओ जरासा उशिरा येतोय, त्याचं कारणच ते होतं कारण मला तिथं व्हिडिओ बनवायचा होता, म्हणून मी सकाळी काहीसुद्धा व्हिडिओ बनवून ठेवला नव्हता, कारण मला ते सगळं दाखवायचं होतं. आज स्पेशल व्हिडिओ बनवायचा होता त्यांच्यासोबत. आणि मी तिथं जास्त बनवलं नाही, त्यांनी काय काय बनवले काय काय ते सगळं दाखवलं, त्यांना पण दाखवले आपल्या व्हिडिओ, त्या दोघांना पण, भाभींना पण आणि साहेबांना पण. तर ते आम्ही साहेब म्हणतात, पप्पा म्हणतात, त्यामुळे मला पण तशीच सवय लागली. आणि ते भाभी म्हणत होते, त्यामुळे आम्हाला पण, आम्ही काय त्यांना काकू वगैरे काय म्हणत नव्हतो, भाभीच म्हणतो, का पहिल्यापासून सवय लागली तशीच म्हणायची, पण त्यांना पण काय वाटत नाही. आणि तिथं मी जास्त व्हिडिओ न बनवण्याचं कारण हे, कारण आपण ज्या ठिकाणी गेलो त्या माणसांना वेळ देणं जास्त महत्त्वाचं असतंय. आणि व्हिडिओ बनवायचं म्हणलं की आपण फक्त व्हिडिओतच बोलणार, त्या माणसांशी जास्त बोलणार नाही, तर असं मला नाही आवडत. त्यामुळे मी तिथं फक्त थोडा व्हिडिओ बनवला आहे, तर तो पण तुम्ही बघितलाच असेल. तर चला तर मग आता भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता उद्या आपला आप्पा पण जाणार आहे लातूरला. तो आजच जाणार होता पण आज सुट्टी होती शाळेला पण ईदची, त्यामुळे तो आज काही गेला नाही, तो उद्या तो जाणार आहे. तर चला तर मग आता भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये कळवाच. तर भेटूयात आता आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चलूयात मग, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय श्री कृष्णा.